कस पा हे तुम्हाला सांगितलं पण पुढचा इतिहास तुम्हाला माहित आहे का पुढे आपल्या सोबत या आशाने महाराष्ट्रात था आला पण काय भेटलं माझ्या मराठवाड्यात अन्याय झालाय माझ्या मराठवाड्यात अन्यायचा मोठमोठा धंदे नाही रोजगार नाही बेरोजगारांनी तरुण हवाल दिल झालाय नोकरी नाही म्हणून लग्न झालं झालाय तुम्ही कापूस आहेत

तर तुम्ही शिवाजी खरे माले, तुमच्या कडून मुलींचा महिलांचा रक्षण होत नसे तर तुम्ही नाजा मराठवाड्याचं कवा काय दळ करणार आता मला तुम्ही बाजला महाराष्ट्र चारद्य देवत आराध्य देवत छत्रपती शिवाजी